न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
देसाईगंज शहराच्या कन्नमवार वार्डात नगर परिषदेच्या नळ योजनेची पाईपलाईन फुटल्याने पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. यामुळे वार्डातील नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे येथील पिण्याच्या पाण्याची समस्या तात्काळ सोडवण्यात यावी, अन्यथा याविरोधात काँग्रेस कार्यकर्ते पिंकू बावणे यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन करण्याचा अल्टिमेटम वार्डातील महिलांनी नगर प्रशासनाला दिला आहे. देसाईगंज शहराच्या कन्नमवार वार्डात मागील तीन महिन्यांपूर्वी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड तयार करण्यासाठी खोदकाम करण्यात आले. दरम्यान नळ योजनेची पाईपलाईन फुटल्याने या भागातील पाणीपुरवठा बंद करून टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत आहे. टँकरने करण्यात येत असलेला पाणीपुरवठा एक दिवसाआड करण्यात येत असल्याने पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. दरम्यान याबाबत येथील नागरिकांनी नगर प्रशासनाला वारंवार विनंती करून नळ योजना पूर्ववत करण्याची मागणी केली असता येथील गंभीर समस्येकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. विशेष म्हणजे खोदकाम करताना रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या नाल्यांची तोडफोड करण्यात आल्याने सांडपाणी देखील रस्त्यावरून वाहत आहे. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. पिण्याच्या पाण्यासाठी दुसरी कुठलीच यंत्रणा उपलब्ध नसल्याने टँकरने एक दिवस आड पाणीपुरवठा करण्यात येत असल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. ही गंभीर बाब लक्षात घेता येथील पिण्याच्या पाण्याची समस्या तात्काळ सोडविण्यात यावी, अन्यथा याविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वार्डातील महिलांनी नगर प्रशासनाला दिला आहे. यावेळी युवा नेते लीलाधर भरे, मोहित अत्रे तसेच वार्डातील शकील उईके, गीता शर्मा, नलिना तेलतुंबडे, भीमाबाई सहारे, इंदुबाई सहारे, इंदिराबाई कुमरे, रोशनी बुराडे, ज्योत्स्ना उईके, उल्का बेंदाम, रीना उईके, दीपाली भानारकर, अनिता गोरडवार, सुनीता नागापुरे, मंगला कामतवार, गयाबाई बावणे, संतोषी सयाम, अनिता नागलवाडे, प्रीती बनकर, मंदा कामटे, उल्का ठक्कर, मीनाक्षी सोनेकर, वीणा ढोक, रोशनी बुराडे, नेहा उके आदी महिला यावेळी उपस्थित होत्या. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, देसाईगंज.